का सर्वांनी सांगायचं आहे, जेणेकरून आपण लागलीच आपल्या लेक्चरकडे सुरुवात करू. थोडंसं सेटअप करून घेतो मी, म्हणजे तुम्हाला चांगल्या रीतीने दिसण्यास मदत होईल. ओके, एकच मिनटं थांबायचं सर्वांनी. बघा, सर्वांना दिसत असेल अशी आशा ठेवतो मी आणि आपल्या लेक्चरला सुरुवात करूया आपण. तर एकदा बोर्ड दिसत असेल तर मला कमेंट करायची की बोर्ड सर दिसतोय क्लिअर म्हणून. ओके, भोसले बोर्ड दिसतोय का? कदम, ओके, काही प्रॉब्लेम नाही. क्लिअर दिसतोय ना आता? ओके, तर आपल्या या लाईव्ह क्लासची लिंक तुम्ही ग्रुपवरती शेअर करा प्लीज. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवरती, N M S topper ग्रुपवरती लाईव्ह क्लासची लिंक शेअर करा आणि सर्वांना जॉईन होण्यासाठी सांगा. लवकरात लवकर लाईव्ह क्लासची लिंक व्हॉट्सअपवरती सेंड करा आणि सर्वांना जॉईन होण्यासाठी सांगा. बघा, अक्षरा ऐवजी दुसरे अक्षर कसं वापरायचं ते आपण पाहणार आहोत. श्रेया, ग्रुपला लिंक शेअर केली असेल तर, नसेल केली तर शेअर कर, केली असेल तर राहू दे. सगळ्यांना जो जॉईन व्हायचे. ओके, सर्वांना बोर्ड दिसतोय का आता? बघा, एकदम छान पद्धतीने आपण क्लास घेऊ आणि या चॅप्टरवरती तुम्हाला शंभर टक्के क्वेश्चन विचारला जातो. ओके, मला सर्वांनी एकदा येस करून सांगायचं आहे की सर्वांना बोर्ड दिसतोय का? अक्षरा ऐवजी दुसरे अक्षर वापरणे. ओके, ओके श्रेया, तर बघा तुम्हाला हा क्वेश्चन दिसत असेल पुढे. तर बघा याला सोडवायचं कसं, तर एकदम सिंपल आहे. आता आपण चॅप्टरच पाहत पाहत आहोत. बघा, अक्षरा ऐवजी दुसरे अक्षर वापरणे. ओके, तर बघा आता तुम्हाला सिंपल एक अक्षर दिले. बघा इथं एक कोणतं अक्षर दिले हो, S E N D. Okay, S E N D दिले. तर ते काय म्हणते, त्याच्या बरोबर तुम्हाला दिले त्यानं टी एफ ओ ई. त्याच्या बरोबर काय दिले, टी एफ ओ ई. आता ते काय म्हणते, एस ई एन डी च्या बरोबर काय असणार आहे, टी एफ ओ ई. तर जी ओ एल डी च्या बरोबर काय असणार पर्यायापैकी. तर बघा तुम्ही जर नीट निरीक्षण केलं तर एस च्या अगोदर टी येते. बघा आपलं एस च्या पुढं टी येते. इथं बघा अल्फाबेट मध्ये तुम्हाला दिसत असेल, जर तुमच्याकडे अल्फाबेट असतील, एबीसीडी असेल तर तुम्हाला एस च्या पुढे हे टी आलेलं दिसेल. बघा एस च्या पुढे काय आलेलं दिसेल, टी. म्हणजे पुढले पुढले आपल्याला काय दिले, अल्फाबेट दिले पुढले. तसंच ई च्या पुढे काय येणार आहे, एफ. इथे बघा ई च्या पुढे एफ. पुन्हा नंतर एन च्या पुढे काय येणार आहे, ओ येणार आहे. एन च्या पुढे ओ. बघा इथे एन च्या पुढे ओ आले. एकदम सोपं आहे बघा, हे एकदम काहीच नाही, ह्याला समजून सांगण्याची सुद्धा गरज नाही. पुन्हा डी च्या पुढे ई, म्हणून डी च्या पुढे ई घेतले. डी च्या पुढे काय येते, ई, म्हणून ई. आता पुढे तसंच जी ओ एल डी घ्या, जी ओ एल डी. एकदम सोपं आहे आणि असे प्रश्न विचारले सुद्धा जातात. बघा अक्षराऐवजी अंक वापरणे, अक्षराऐवजी चिन्ह वापरणे, अक्षराऐवजी दुसरे अक्षर वापरणे, अक्षराऐवजी रोमन नंबर वापरणे, असे प्रश्न विचारले जातात N M S मध्ये. ओके बघा, तर आपण अक्षराऐवजी अंक वापरणे घेतलाय, अक्षराऐवजी दुसरे अक्षर वापरणे आपण घ्यायला लागलो. तर बघा आता जी ओ एल डी बद्दल काय येते. आता जी ओ एल डी, जी च्या पुढे कोणती संख्या, कोणतं अल्फाबेट येते, एच, म्हणून एच. ओ च्या पुढे, ओ च्या पुढे पी, एल च्या पुढे, एल च्या पुढे एम आणि डी च्या पुढे, डी च्या पुढे ई, डी च्या पुढे ई. पर्याय नंबर दुसरा. कुणाला काय अडचण यामध्ये, कुणाला काही अडचण आहे का यामध्ये? नाही सांगायचे कमेंट करून. आता दिसत असणार आहे तुम्हाला सर्वांना, आता दिसत आहे बघा.
ओके, बघा आपण काय केले तर पुढले अक्षर घेतलेत. बघा पुढले आपण काय केले, पुढले अक्षर घेतलेत. म्हणजे एसच्या पुढे काय येतंय, टी येतंय, ईच्या पुढे काय येतंय, एफ येतंय, पुन्हा एनच्या पुढे काय येतंय, एनच्या पुढे ओ येतंय आणि डीच्या पुढे काय येतंय, डीच्या पुढे तर ई येतंय. ओके, तसंच आपण जी ओ एल डी, आता जीच्या पुढे काय येणार आहे, एच येणार आहे, मुंडे, जीच्या पुढे एच येणार आहे, ओच्या पुढे पी येणार आहे आणि एलच्या पुढे एम येणार आहे आणि डीच्या पुढे ई येणार आहे. असं आपण अल्फाबेट घेत गेलो आहोत. बघा थोडंसं थांबा, ज्यांना दिसत नाही त्यांनी वाटलंच तर डिसजॉईन होईल, डबल जॉईन करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की तुम्ही डबल जॉईन करू शकता. आता सगळ्यांना दिसतंय. आणि जे कोणी मुलं नवीन आले त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला संध्याकाळी ऑनलाईन क्लासला जॉईन होता येईल. बघा घ्यायचा का पुढला क्वेश्चन? भोसले श्रेया, ओके, पुढला क्वेश्चन घ्यायचा का झाला असेल तर? बरं, ओके, काही प्रॉब्लेम नाही. तर या पुढल्या क्वेश्चनकडे वळूया आपण. पुढला क्वेश्चन काय दिला ते पाहू. या पद्धतीनेच आपल्याला देखील राहून द्यायची या सोबत एबीसीडी वर आपल्याला क्वेश्चन शंभर टक्के विचारला जातो. बघा दुसरा क्वेश्चन काय दिला आपण ते पाहू. आजकाल जिओ खूप प्रॉब्लेम देते, काय माहित नाही का तर. बघा जिओचा प्रॉब्लेम आहे, जिओचा आजकाल जीव गेल्यानं होईल. एकदम चांगल्या पद्धतीसाठी आपण जिओ घेतलं होतं. आता दिसतंय का? ओके, काही प्रॉब्लेम नाही. बघा थोडंसं काय होईल, लोडिंग जिओ कालपासून चालायले, त्यासाठी रेंजचा थोडासा प्रॉब्लेम येईल. तर बघा आता तुम्हाला क्लिअरली दिसत असेल. कंटिन्यू घेऊ आपण आता. बघा पुढला प्रश्न घेऊया आपण. नंबर दोनचा क्वेश्चन दिला बघा तुम्हाला. नंबर दोन, B O R N B O R N तसंच Y L I M Y L I M, तर तर G I F T, G I F T बरोबर काय? Okay, G I F T बरोबर काय? आता बघा इथे तुम्हाला काय दिलंय, पर्याय पर्याय देखील द्यायची गरज नाही, पण तरी देतो पर्याय तुम्हाला समजावं म्हणून. बी नंबरला एक नंबरला दिलंय U S V F P F. Number दोन ला दिलंय बघा T R U G T. Number तीन ला S U F U S U F U आणि नंबर चार ला दिला पर्याय T R O G T R O G. Okay, S U F U T R O G. आता हा क्वेश्चन दिसतोय का मला एकदा सांगा, थोडंसं रेंजचा प्रॉब्लेम असल्यामुळे मला सारखं पाहावं लागतंय. ओके, सर्वांना दिसतंय का आता? कमेंट करून सांगा. यू एस ओके, काही प्रॉब्लेम नाही, दिसत आहे. ओके बघा, तर याचं उत्तर आता सांगतो एकदम सोप्या पद्धतीने. इथं बघा ही बी किती नंबरला आहे हो, इथं इकडल्या साईडकडून बी दोन नंबरला आहे. ओके, तिकडल्या साईडकडून अल्फाबेट दोन नंबर आहे, झेड करून झेड वाय दोन नंबरला, म्हणून इथं काय आलं वाय आलं. तसंच ओ किती नंबरला आहे ते पहा. ओ बघा आता इथून एक एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा आणि पंधरा, पंधरा नंबरला होय, तर तिकडल्या साईडकडून पंधरा नंबरला येणार आहे एल, तिकडल्या साईडकडून झेड करून एल. तसंच बघा आर किती नंबरला आहे हो, आर आहे बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा, अठरा नंबरला आर आहे. तर झेड कडून काउंट करीत या झेड कडून जेवढा आपण अठरा नंबर पर्यंत येऊ तिथं आपल्याला भेटेल काय भेटेल, आय भेटेल. ओके, त्याच पद्धतीने एन किती नंबरला बघू, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा, एन चौदा नंबरला आहे. तर झेड कडून कोणती कोणता अल्फाबेट येईल तर चौदा नंबरला एम येईल. त्याचपर्यंत त्याच पद्धतीने बघू आपण G I F T. Okay, आता जी किती नंबरला, एक दोन तीन चार पाच सहा सात, एक दोन तीन चार पाच सहा आणि सात. तिकडून सात नंबरला काय येते बघू आपण, एक दोन तीन चार पाच सहा आणि सात, टी येते तिकडून टी, म्हणून टी घ्या. पुढं I, I किती नंबरला आहे हो, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, नऊ नंबरला. तिकडून नऊ नंबरला काय येते बघू आपण, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, आर.
टी आर, पुढे एफ, एफ किती नंबरला? एक दोन तीन चार पाच सहा, सहा नंबरला. तिकडून सहा नंबरला काय येतं? एक दोन तीन चार पाच आणि सहा. यू, पुढे टी किती नंबरला ते बघू. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस. वीस नंबरला टी, तर तिकडून वीस नंबरला आता काय येते आपण बघू. बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस आणि जी. ओके, तुम्हाला पर्याय आहे का कुठं? T R U G, T R U G, पर्याय नंबर दुसरा. मी थोडंसं साईडला येतो जेणेकरून तुम्हाला दिसेल. ओके, ऑप्शन क्रमांक दोन बरोबर आहे, T R U G. Option क्रमांक बरोबर आहे. ओके, ऑप्शन क्रमांक दोन. दिसण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल, थोडंसं ऑटोमॅटिकली दिसेल. आता तुम्हाला दिसायला लागलं असेल बघा. चोपडे दिसतंय का एकदा सांग. चोपडे, चोपडे नो. ओके, तर या पद्धतीने तुम्हाला हे सॉल्व्ह करायचं होतं. Okay Samarth Bhosale, okay okay, काही प्रॉब्लेम नाही. ओके, नेक्स्ट क्वेश्चन घेऊया आपण. क्वालिटी थोडीशी वाढवून घ्या सर्वांनी, क्वालिटी थोडीशी वाढवून घ्या जेणेकरून तुम्हाला चांगल्या रीतीने दिसेल. ओके, याच्यामध्ये कोणाला काय अडचण आहे का? येस ओर नो कमेंट करून सांगा, म्हणजे नेक्स्टला घेऊ आपण क्वेश्चन. नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. ओके, काही प्रॉब्लेम नाही. थोडीशी क्वालिटी वाढवून घ्या म्हणजे तुम्हाला चांगल्या रीतीने दिसणार दिसेल.
आणि नवीन आलेल्या मुलांनी व्हिडिओला लाईक करून घ्या प्लीज. चला नेक्स्ट क्वेश्चनकडे वळूया. नेक्स्ट क्वेश्चन काय दिला ते पाहू आपण. बघा, तीन नंबरचा क्वेश्चन दिलाय, तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करा, नंतर मी समजून सांगतो तुम्हाला. T E T E M P L E. Okay, तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करा, नाही जमलं तर मी तुम्हाला सांगतो. T E M P L E. बघा, एका सांकेतिक भाषेत एका सांकेतिक भाषेत T E M P L E T E M P L E बरोबर येतंय म्हणतोय ते P M P M E L E T. Okay, तर तर म्हणतोय ते तर C H U R C H बरोबर काय आहे? पर्याय देखील तुम्हाला देतो. बघा, पर्याय नंबर एक आहे R U H C H C. Number दोनचा पर्याय आहे R U C H H C. Number तीनचा पर्याय आहे R U H H C C आणि नंबर चारचा पर्याय आहे R C R C U H H C. Okay, उत्तर सांगण्याचा प्रयत्न करा सर्वजण. Okay, R U H C H C. Okay, स्पष्टीकरणासहित कोण सांगू शकतोय का? स्पष्टीकरणासह कोण सांगू शकतं का? शिंदे, नवीन कोणतरी जॉईन झाले वाटतं आपल्या क्लासला. दिसेल आता, थोडस थांबा, ऑटोमॅटिकली दिसतंय. श्रेया, ओके, जे नवीन मुलं जॉईन झाले त्यांना ग्रुपला देखील जॉईन होण्यासाठी सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला देखील सांगा. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओला लाईक करायचं आहे. जे कोणी आता नवीन जॉईन झाले तर. आता क्लिअर दिसत असेल तुम्हाला प्रश्न दिसतोय का? प्रश्न क्लिअर कमेंट करून सांगा मला एकदा. सर्वांनी प्रश्न सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि जे कोणी नवीन मुलं लाईव्ह क्लासला जॉईन झालेत त्यांनी व्हिडिओला लाईक करून घ्यायचे. मी थोडंसं एक मिनटं तुम्हाला देतोय, एका मिनिटात तुम्ही कदम क्वालिटी थोडीशी वाढवून घ्या मोबाईलची. ओके, बघा आज देखील थोडासा रेंजचा प्रॉब्लेम आहे, तर आपण काय करू, संध्याकाळी लाईव्ह क्लास घेऊ आपण. संध्याकाळी जमेल तेवढं लवकर लाईव्ह क्लास घ्या घेऊ आपण. मी मेसेज करेल तुम्हाला, किंवा थोडंसं सात ते साडेआठ वाजेपर्यंत आपण क्लास घेऊ आपला, कारण की आता सध्या हां जमलंच तर सहाला देखील आपण घेणार आहोत, कारण की आता सध्या रेंजचा थोडासा परत प्रॉब्लेम येतोय. ओके, सहा किंवा साडेसहा या दरम्यान आपण क्लास सुरू करूया आपण, कारण की आता सध्या रेंजचा प्रॉब्लेम दिसतोय आणि तुम्हाला सुद्धा दिसण्यात काहीतरी अडचण येते वाटतंय असं मला समजतंय. त्यासाठी आपण इथेच आज थांबणार आहोत. बघा आज काल आणि आज आपला असाच दिवस गेलाय रेंजच्या प्रॉब्लेममुळे. मला जर रेंज चांगली असेल तरच तुम्हाला तिकडे व्यवस्थित दिसतंय, नसता दिसणार नाही.
तुम्हाला जर जमलंच तर हा व्हिडिओ मी तुम्हाला रेकॉर्ड करून, होना श्रेया पेपर खूपच जवळ आले तर मलाही समजतंय, पण रेंजचा प्रॉब्लेम असल्यामुळे मी काहीच करू शकत नाही. वाटलंच तर हा व्हिडिओ मी तुम्हाला काय करतो, रेकॉर्ड करून सेंड करतो. ओके, जमलंच तर हा व्हिडिओ मी तुम्हाला रेकॉर्ड करून सेंड करण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. ओके, बघा सर्वजण मुलं जॉईन तर झालेत, पण आपण इथंच थांबणार आहोत. आज देखील रेंजचा प्रॉब्लेम आहे. बघूया आपण संध्याकाळी सहा किंवा साडेसहाला आपण क्लास सुरू करूयात. सहा किंवा साडेसहाला क्लास सुरू करू आपण. बघा आज देखील आपल्याला रात्री देखील याच चॅप्टरवरती क्लास घ्यायचा होता, सांकेतिक भाषा, त्यामधील अक्षरा ऐवजी दुसरे अक्षर वापरणे, पण नविलाज आपली रेंज व्यवस्थित नव्हती, त्यासाठी आपण काल देखील रात्री क्लास घेतला नाही. बघूया आपण संध्याकाळी थोडंसं लवकर सगळ्यांनी मोबाईल घ्या, ऑनलाईन या. सहा साडेसहाच्या दरम्यान आपण क्लास सुरू करू संध्याकाळी. ओके, कुणाला काही अडचण असेल तर मला सांगा. आणि जे मुलं लाईव्ह क्लासला नवीन जॉईन होतात त्यांनी प्लीज सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पुन्हा नंतर कुठलीही प्रॉब्लेम येणार नाही. सबस्क्राईब केलेला असेल तर तुम्ही डायरेक्टली जॉईन होऊ शकता. ओके, रेंजचा प्रॉब्लेम आहे, संध्याकाळी लवकर जॉईन व्हा सर्वजण. मी सर्वांना मॅसेज करेन कितीला क्लास होणार आहे सुरू, ते अगोदरच मॅसेज करेन म्हणजे तुम्हाला समजेल. ओके, चालतंय. तर संध्याकाळी सर्वांना जॉईन होता येईल का मला एकदा सांगा. इथेच थांबतोय मी. ओके, काही प्रॉब्लेम नाही. तर संध्याकाळी सर्वांनी जॉईन करा. आशा करतो की संध्याकाळी संध्याकाळी तरी नेट चांगल्या रीतीने चालेल आणि मला गॅरंटी या की संध्याकाळी चांगल्या रीतीने नेट चालेल, कारण की आता जरी प्रॉब्लेम असला तरी संध्याकाळपर्यंत तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल आणि संध्याकाळी चांगल्या रीतीने नेट चालेल. ओके, बघा भरपूर मुलं आज वीस मुलं जॉईन झालते. संध्याकाळी तीस ते पस्तीस मुलं जॉईन असतात. आता जवळजवळ आज वीस मुलं जॉईन झालते आपल्या क्लासला, पण न इलाज की रेंजचा प्रॉब्लेम आहे, त्यासाठी मी काहीच करू शकत नाही. ओके, संध्याकाळी सर्वजण जॉईन होताल ना? कमेंट करून सांगा, संध्याकाळी सर्वजण जॉईन होताल ना? कुणाची शाळा असते का संध्याकाळी सहा साडेसहा वाजता?
ओके, बघा जे नवीन मुलं जॉईन होतात त्यांना वाटत असेल की सर नुसतं टाइमपास करायले, शिकवणं पण झालेत, पण माझ्या हातात काहीच नाही बरं का बाळांनो, माझ्या हातात काहीच नाही, कारण की रेंजचा प्रॉब्लेम आहे आणि इकडे रेंजचा प्रॉब्लेम असल्यामुळे तुम्हाला तिकडे दिसत पण नाही, बरोबर आहे का? त्याच्यामुळं मी कधीच टाइमपास करणार नाही, कारण की माझी जिद्द एवढीच राहील की तुमचा कुठेतरी नंबर यावा, तुम्ही मेरिटमध्ये यावा आणि साठ हजार रुपये स्कॉलरशिप तुम्हाला भेटावी, फक्त एवढंच माझ्या मनात असेल. आणि जे नवीन मुलं जॉईन होतात त्यांनी प्लीज खरंच सबस्क्राईब करून ठेवा. शंभर टक्के गॅरंटी देऊ देतो की संध्याकाळी आपला चांगल्या पद्धतीने क्लास होईल. शंभर टक्के मला खात्री आहे की आपला क्लास संध्याकाळी खूप चांगल्या रीतीने होईल. त्यासाठी सर्वांनी सबस्क्राईब करायचे आणि व्हिडिओला लाईक करायचे. ओके, तर आपण इथेच थांबणार आहोत. भेटूया संध्याकाळी साडेसहा किंवा सातच्या दरम्यान, साडेसहा ते सातच्या दरम्यान आपला क्लास सुरू होणार आहे. जर तुम्ही सबस्क्राईब केला असेल तर तुम्हाला नोटिफिकेशन ऑटोमॅटिकली लगेच भेटेल. जे नवीन मुलं आले त्यांना त्यांनी सबस्क्राईब करून ठेवायचे चॅनलला, जेणेकरून तुम्ही नवीन जरी आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला डायरेक्टली आपली लिंक तुम्हाला भेटून जाईल.